जय महाराष्ट्र. कसे आहात आपण सर्व? सॉरी मम्मी पप्पा हे वाक्य Upsc देणाऱ्या अकोल्यातील एका विद्यार्थिनीचे आत्महत्या करतानाचे शेवटचं वाक्य आहे किंवा सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं हे वाक्य आहे. पूजा खेडेकर प्रकरण माहिती आहे ना? ते केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षाबद्दल Upsc हा एकदम चर्चेचा विषय झाला आहे. दिल्ली स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांचा जे मानसिक पिळवणूक किंवा मानसिक त्रास जो आहे तो सध्या चर्चेचा विषय आहे. अशी अकोल्यामधली गंगानगर भागातील अंजली गोपनारायण दिल्ली स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थिनीने एकवीस जुलैला फाशी घेऊन आत्महत्या केली आहे. तिच्या सुसाईड तिच्या सुसाईड नोटमध्ये तिने भरपूर अशा काही अडचणींचा प्रकाश टाकलेला आहे. शिकवणी वर्ग, घर मालक, आर्थिक अडचणी आणि शिक्षण वर्ग या सगळ्या गोष्टींमुळे होणारा त्रास तिने त्यामध्ये प्रकाश टाकलेला आहे. ॲक्च्युली अधिकारी बनल्यावर एक लाल दिव्याची गाडी घेऊन घरी यावं असं तिचं स्वप्न उराशी बाळगलं होतं. ते मात्र तेवीस जुलै ॲम्ब्युलन्सच्या गाडीतून आपल्या घरी पाहून कुटुंबियांना फार दुःख झाले. हे सगळे असे प्रकरण बघून वाचून मला माझा अनुभव तुमच्यावर शेअर करायचा आहे. काय असतं माहिती आहे का, मी मध्ये मीही प्रयत्न केलेला, तुमच्या माहितीसाठी सांगतो, एक्झाम मीही दिले, कोणाच्या गायडन्सवरून केलं मी जेवढं होऊ शकतं तेवढं कमी वेळेमध्ये. मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून तुम्हाला एक काही सल्ला देईल, सल्ला नाही सांगतायत पण एक विनंती तरी करेल नक्की तुम्हाला की या क्षेत्रात येण्या अगोदर आपल्याला खरंच वाचन करायला आवडतं का? प्रचंड वाचन करावे लागते, अगदी एकच पुस्तक कित्येक वेळा वाचावे लागते. आपल्या घरची परिस्थिती खरंच अनुकूल आहे का? नसेल तर काही काम करून अभ्यास झेपेल का? जिद्द असेल तर नक्की करू शकतो आपण, कारण जर आपला आदर्श बाबासाहेब आंबेडकर असतील तर मग तर काय. पण पण केवळ दुसरा करिअर ऑप्शन नाही, मित्रमैत्रीण अभ्यास करतायत किंवा कुठल्या अधिकाऱ्याच्या Over enthusiastic भाषणामुळे आपण प्रेरित झालोय म्हणून आपण इकडे येत आहोत का, ह्याचा विचार करावा. अभ्यास किती वर्ष करणार आहोत, आपलं प्लॅन बी काय आहे, ह्याचे उत्तर आपण स्वतः स्वतःला प्रामाणिकपणे द्यावे. ही फक्त हीच परीक्षा देणार, दुसरी देणार नाही अगोदर नका ठरवू. सर्वप्रथम कुठलेही पद मिळणे हे महत्त्वाचं आहे, त्यानंतर कुठले स्वप्न पूर्ण करा. आमचे एक सर फार छान म्हणायचे, अगोदर भाकरीची सोय करा, नंतर स्वप्न पूर्ण करा.
उत्तर कदाचित थोडं rough वाटलं असेल, काहीसं नकारात्मक वाटलं असेल, पण वास्तव हेच आहे. याचा अर्थ असा नव्हे की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करू नये, जरूर करावा, पण निर्णय पूर्ण विचारांती घेऊनच करावा. कारण एकदा काय ह्यात पडलात तर बाहेर पडायला फार अवघड जातं, नाही का? कारण मनुष्य जीवन हे फार अनमोल आहे. भेटूया परत थोडीशा मनात येऊन. तोपर्यंत भरपूर मंगलमैत्री सर्वांना. वाईट नाही वाटून की कोणाला, शिक्षकांना कोणाला वाईट वाटले तर क्षमा चाहतो. भेटूया परत. जय हिंद.